शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आजचे बारामतीचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, कोथिंबीरचे दर आपल्याला या ठिकाणी 25पासून ते 30 रुपयांपर्यंत पेंडे याप्रमाणे पाहायला मिळत आहेत. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही 30 रुपयांपर्यंत पेंडे याप्रमाणे, त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा पेंडे याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये कोथिंबीर ही पण 20 ते 30 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता. मेथी ही 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी बघू शकता, 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. त्याचबरोबर अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर बघू शकता. कोथिंबीर ही 30 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीर 30 रुपयांपर्यंत. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, फ्लावर बघू शकता, सॉरी कोबी बघू शकता. कोबी हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कोबी हा 15 ते 20 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गाजर बघू शकता. गाजर हे 45 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. हे बघू शकता मित्रांनो, आलं बघू शकता. आलं या ठिकाणी 30 पासून ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आलं बघू शकता तुम्ही, 30 ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आलं हे 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, लसूण सुद्धा या ठिकाणी बघू शकता तुम्ही. लसूण 40 ते 60 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा तीन वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण आपल्याला पाहायला मिळतोय. हा लसूण 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हा 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा लसूण 60 रुपये किलो याप्रमाणे. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये लसूण हा 60 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, हे 10 किलोचे दर असतात. 10 किलोच्या पुढे हा 60 रुपये, 40 रुपये किंवा 50 रुपये असा दर लागतो. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये लसूण. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शापू बघू शकता. शापू ही 15 ते 20 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये शापू 15 ते 20 रुपयांपर्यंत. त्याचबरोबर हलका माल हा 10 रुपयांपासून सुद्धा पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो हलका माल.
मित्रांनो, या ठिकाणी पुणेरी गवार बघू शकता. पुणेरी गवारीचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. पुणेरी गवार ही 150 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गवार ही 150 रुपयांपर्यंत. त्याचबरोबर हलका माल हा 80 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही सुद्धा, गावरान गवार बघू शकता. गावरान गवार ही 200 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 200 रुपयांपर्यंत, त्याचबरोबर हलका माल हा 100 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता अशा क्वालिटीमध्ये गवार. त्याचबरोबर बीन्स बघू शकता. बीन्स हा या क्वालिटीमध्ये बीन्स बघू शकता. बीन्स हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, बीन्स हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर बघू शकता. फ्लावर हा 200पासून ते 400 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
पलीकडला दाखव, 200 रुपये ते हे 400.
या क्वालिटीमध्ये बघू शकता, 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या अशा चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावर हा 400 रुपयांना कॅरेट याप्रमाणे पाहायला मिळते. मित्रांनो, टोमॅटोचे दर वाढलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. टोमॅटो हा 200पासून ते 500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये माल बघू शकता, 500 रुपयांपर्यंत कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हलका माल हा 200 रुपयांपासून सुद्धा कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. हिरवी मिरची ही 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा 35 ते 40 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर हलका माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये वांग बघू शकता. वांग हे 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. चांगला माल हा 50 ते 60 रुपये. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयां 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
30 ते 40.
30 ते 40 रुपयांपासून किलो याप्रमाणे. हे बघू शकता, अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये वांग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी कारलं बघू शकता. कारलं हे 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कारलं 50 ते 60 रुपये. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, दोडका बघू शकता. दोडका अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये दोडका बघू शकता तुम्ही, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये भेंडी बघू शकता. भेंडी ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. भेंडीचे दर वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर भेंडी 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते अशा चांगल्या क्वालिटीमध्ये. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पावटा बघू शकता. पावटा हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. मित्रांनो, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये शेवगा बघू शकता. शेवगा हा 80पासून ते 130 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवगा हा 130 रुपयांपर्यंत. त्याचबरोबर हलका माल हा 80 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर वाटाणा बघू शकता. या क्वालिटीमध्ये वाटाणा बघू शकता, 140 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, वाटाणा 140 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये तोंडलं बघू शकता. तोंडलं हे 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. चांगल्या क्वालिटीमध्ये मला हा 80 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये तांदूळचा बघू शकता. तांदूळचा भाजी ही आपल्याला 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये भाजी बघू शकता, 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये पालक बघू शकता. पालक सुद्धा 10 ते 15 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता. घेवडा हा 65 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये घेवडा बघू शकता, 65 ते 70 रुपये. त्याचबरोबर हलका माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता. बटाटा हा 21 ते 23 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटा बघू शकता, 21 ते 23 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये शिमला मिरची बघू शकता. शिमला मिरची ही 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर बदला माल हा 30 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता. चवळी ही 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये चवळी बघू शकता तुम्ही, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गोसावळा बघू शकता. गोसावळा हा 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गोसावळा 30 ते 35 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये गावरान गाजर बघू शकता. गावरान गाजर हे 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान गाजर 25 ते 30 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, काकडी बघू शकता. काकडी चांगल्या क्वालिटीमध्ये काकडी ही 40 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बदला माल हा 20 रुपयांपासून सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये हिरवी मिरची बघू शकता. ही मिरची 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगळ्या क्वालिटीमध्ये हे बघू शकता, 40 ते 50 रुपये किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये मुळा बघू शकता. मुळा हा 6 ते 7 रुपये पेंडी याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा हे बघू शकता, अशा पेंडीप्रमाणे मुळा हा 6 ते 7 रुपये पेंडी आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये बोरं बघू शकता. चेकनट बोर ही 80 ते 110 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा क्वालिटीमध्ये बोर 80 ते 110 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये केळी बघू शकता. केळी ही 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, 25 किलोचे कॅरेट 150 ते 200 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, आवळा बघू शकता. आवळा हा 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आवळा बघू शकता, 60 ते 70 रुपयांना किलो याप्रमाणे. त्याचबरोबर कैरीसुद्धा 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा चांगल्या क्वालिटीमध्ये कैरी बघू शकता, 70 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला आरवी ही भाजी पाहायला मिळते. हे बघू शकता, 60 ते 70 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये राजमा बघू शकता. राजमा हा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये राजमा 70 ते 80 रुपये किलो याप्रमाणे. त्याचबरोबर मित्रांनो, या क्वालिटीमध्ये पिकाडोर मिरची बघू शकता. पिकाडोर ही 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा क्वालिटीमध्ये मिरची बघू शकता. पिकाडोर ही 40 ते 45 रुपये किलो याप्रमाणे. मित्रांनो, या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता. ड्रॅगन फ्रूट हा 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. अशा या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूट बघू शकता, 50 ते 60 रुपये किलो याप्रमाणे. चांगल्या क्वालिटीमध्ये माल हा 70 ते 80 रुपयांपर्यंत सुद्धा किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर मित्रांनो, पपई बघू शकता. पपई या ठिकाणी 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पपई बघू शकता, 100 ते 150 रुपयांना कॅरेट याप्रमाणे. हां मित्रांनो, थांबा एक मिनिट. या क्वालिटीमध्ये पेरू बघू शकता. पेरू हा प्युअर गावरान पेरू आपल्याला पाहायला मिळतोय. या क्वालिटीमध्ये पेरूची 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता, अशा चांगल्या क्वालिटीमध्ये पेरू हा गावरान पेरू 30 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे.
त्याचबरोबर मित्रांनो कांदा बघू शकता. कांदा या ठिकाणी 3 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. अशा वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांदा बघू शकता, 3 पासून ते 15 रुपयांपर्यंत किलो याप्रमाणे. मित्रांनो या क्वालिटीमध्ये खरबूज बघू शकता. हे बॉबी खरबूज आपल्याला पाहायला मिळते. हे बघू शकता, अशा वेगळ्या क्वालिटीचं खरबूज आपल्याला या बारामतीच्या मार्केटमध्ये पाहायला मिळतंय. 15 रुपये किलो याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता, अशा वेगळ्या क्वालिटीमध्ये खरबूज आपल्याला 15 रुपये किलो याप्रमाणे पाहायला मिळते.
ती दोन आहे, ही अर्धा आहे.
मित्रांनो या क्वालिटीमध्ये डाळिंब बघू शकता. डाळिंबाचा निलाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हे बघू शकता,
नाही नाही, ह्याचा घ्या.
हा, घ्या.
100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये,
मारा 125 मारा.
200 रुपये.
200 रुपये, 225, 250, 275, 300 रुपये,
मारा 50 मारा.
हा
25
325, 350, 375,
75 मारा.
मला चारशे.
400 रुपये, 425, 450, 475, 500 रुपये, 500 रुपये, 500, 525, 550, 575, 600 रुपये, 600 रुपये, 600, 600 रुपये.
हा म्हणतात त्याला मान 500. हा चल झाले 500, 550. मान. हा चल जाऊ दे. बोऱ्या तर बोऱ्या.
हाय आता महिन्याला.
600 रुपयांना कॅरेट हे बघू शकता.
दोन आहेत बघा.
किती
बोला.
किती का मला तुला काय गेलंय?
या क्वालिटीमध्ये 600 रुपयांना कॅरेट गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
600 रुपये, 625, 650, 675, 700 रुपये, 725, 750, 775, 800
मारा 700 50 डमरू
मला 800 800
रुपये, 825, 850,
25 मारा.
600 800 मान 900ला.
850 रुपये, 800, 900 रुपये,
75 25 मारा.
चला.
925, 950, 975, 1000 रुपये,
75 मारा.
हा मान 1000.
1000 रुपये, 1000, 1025, 1050, 1050, 1100 रुपये, 1125, 1150, 1175, 1200 रुपये, 1225, 1250, 1275, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300.
650 650. हा तर मांड मांड मांड. ए आता बस आहे बस आहे. मांड. नको नको लय लांब गेलो, लय लांब गेलो. बोल बोल. हा.
25 माडा आहे.
100 200 बोल.
मान 1400.
किती रुपये? ओ किती किती रुपये? हा मित्रांनो या क्वालिटीमध्ये 1300 रुपयांना कॅरेट याप्रमाणे बघू शकता.
1, 2, 3, 4.
ए मला म्हणलं नाही.
तुला मान्य.
एकच का दोन्ही?
एक कॅरेट.
दोन दोन म्हणजे एकाचा दिला होय.
नाही, एक एक 1300
एका कॅरेटचा दर ना? हा, एका कॅरेटचा दर हे बघू शकता.
बोला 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 बोला.
500
500, 600, 700, 800, 900, 1100, 1200, 1300, 1400,
1100 रुपये. 1200. 1300.
1400.
1500 रुपये, 1525, 1550, 1550,
चल करू लगेच 1100 1600
मारा 1600 रुपये.
1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1825, 1825 रुपये, 1850, 1875, 1875 रुपये, 1875, 1900 रुपये,
1700 1800. हा झालं मग 1850. चल मान. हा मान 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 मान.
25 माडा.
1925, 1950, 1950 रुपये.
मला
झाला आता संपला विषय.
या क्वालिटीमध्ये बघू शकता
अरे एक घ्यायचं रे मला.
घ्यायला गेले त्याला मुंबईला
1950 रुपये.
गेला वहिनीला आर्थिक अरे मला एवढं चालू आहे रे.
जायचंय. मुंबईला.
1950 रुपये कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतं. हे बघू शकता.
हा.
2025, 2050, 2075, 2100 रुपये.
मला 2200.
2200 रुपये, 2200 रुपये, 2200, 2200, 2225. कसं काय करायचं आता?
अक्का बोल की.
बोल की, काय नको नको.
2225, साडे 2200.
हा, घ्या मग.
घ्या आता तो.
उचला.
या क्वालिटीमध्ये डाळिंब बघू शकता, 2250 रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळाले. हे बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी डाळिंबाचे निलाव झालेले आपल्याला पाहायला मिळतात. हे बघू शकता, अशा अशा प्रकारे निलाव या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.